पक्ष संघटनेला न विचारता दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी शिफारस पत्र देणाऱ्या माजी नगरसेवकांना भाजपनं कारणे दाखवा नोटीस बजावल्याची माहिती शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली आहे.
भाजपकडून दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी सोमेश वैद्य यांनी इच्छुक म्हणून आपला लेखी अर्ज पक्षाकडे सादर केला होता. त्यांना उमेदवारी द्यावी म्हणून त्यांच्या समर्थनार्थ माजी नगरसेवक पक्षनेता श्रीनिवास कर्ली, माजी नगरसेवक राजश्री चव्हाण, वरलक्ष्मी पुरुड, राजश्री पाटील बिराजदार, जुगुनबाई आंबेवाले यांनी लेखी शिफारस केलेली होती. या संदर्भात आता त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. पक्ष संघटनेला न विचारता त्यांनी अशा प्रकारचं कृत्य केलं, त्याबाबत पक्ष संघटनेकडून त्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन तीन दिवसात खुलासा मागवण्यात आलाय. अशाच प्रकारे माजी उपमहापौर राजेश काळे हे वारंवार प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून पक्षविरोधी आणि पक्षाच्या लोकप्रतिनिधी यांच्या विरोधात वक्तव्य करत असल्यानं त्यांनाही अशाच प्रकारची नोटीस देऊन तीन दिवसात खुलासा मागवण्यात आलाय, अशी माहिती भाजपाचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी दिली आहे.